मध्ये आज राजकीय घडामोडीला वेग आला आहे. नितीश कुमार राजीनामा देणार. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आज राज्यपालांकडे आपला राजीनामा सादर करून सध्याची विधानसभा विसर्जित करण्याची शिफारस करतील. भाजपने विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली आहे, ज्यात ते आपल्या नेत्याची निवड करतील आणि नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंब्याचे पत्र देतील, ज्यामुळे नवीन सरकार स्थापनेचा मार्ग सुकर होईल. केंद्र सरकारचे महत्त्वाचे आर्थिक निर्णय. नवीन FDI नियम. केंद्र सरकारने मेक इन इंडियाला चालना देण्यासाठी संरक्षण आणि गुंतवणूक, औषध निर्माण क्षेत्रातील परकीय थेट गुंतवणूक FDI नियमांमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल जाहीर केले आहेत. यामुळे देशांतर्गत उत्पन्न वाढण्यास मदत होईल. शासकीय निर्णयावर मोठी घोषणा. ई वाहनांवर सबसिडी वाढली. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने केंद्र सरकारने, मोदी सरकार, इलेक्ट्रिक वाहनांवर दिल्या जाणाऱ्या सबसिडीच्या रकमेत भरीव वाढ केली आहे. याचा थेट फायदा ग्राहकांना, वाहनांना आणि उद्योगाला होण्याची शक्यता आहे. कोणत्या वाहनावर किती सबसिडी भेटेल आणि आपल्याला त्याचा कसा थेट फायदा होईल, येणाऱ्या काळात ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पष्ट होताना दिसतील. सोने आणि चांदीच्या दरात प्रति वाढ झाली आहे. सोने आणि चांदी जागतिक तणावाच्या निर्माणीनं आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेला भूराजकीय वातावरण सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोने आणि चांदीच्या मागणीत प्रचंड वाढ झाली आहे. परिणामी आज दोन्ही मौल्यवान वस्तू धातूचे चढ क्रमाने वाढले आहेत. आपल्याला 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोबतच चांदीचा रेटसुद्धा वाढल्याचं पाहायला भेटतं. आज 1 किलो चांदी मार्केटमध्ये 1,62,000 प्रति किलोने विकल्या जाते, तर मात्र सोनं आज 1,24,860 रुपये प्रति 10 ग्रामनं किंवा एक तोळ्यानं विकल्या जातं. तर 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,14,450 प्रति 10 ग्रामने विकल्या जातं. तर 18 कॅरेट शुद्ध सोनं आज 93,640 रुपये प्रति 10 ग्रामनं विकल्या जातं. आज चांगलाच सोन्याच्या मार्केटमध्ये दबदबा पाहायला भेटला आणि याचा परिणाम जे आहे सामान्य नागरिकांना होताना आपल्याला दिसून येऊ शकतो. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघ निवड, युवा खेळाडूंना संधी. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या आगामी T20 मालिकेसाठी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने BCCI काही युवा आणि दमदार खेळाडूंना संधी दिली आहे. अनुभवी खेळाडूंना विश्रांती देत बेंच स्ट्रेंथ चाचण्या करणे, तपासण्या करणे, समितीकडे लक्ष केंद्रित करणे असे या समितीचे उद्देश आहे, जेणेकरून नवीन खेळाडूंना योग्य संधी भेटेल आणि जेणेकरून जे आहे आपल्यासमोर नवीन नवीन टॅलेंट उभा टाकेल, असं BCCIचं एकंदरीत मत असतं.
शेअर बाजारात सकारात्मक कल, सेन्सेक्स आणि निफ्टीची वाढ. परदेशी गुंतवणूकदारांच्या वाढलेल्या खरेदीमुळे जागतिक बाजारातून मिळालेल्या सकारात्मक संकेतामुळे मुंबई शेअर बाजारात सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही निर्देशकांनी आज सकाळीच सत्रात वाढ नोंदवल्याचं पाहायला भेटतं. इस्रोच्या आगामी मोहिमेची तयारी, चंद्रयान 4ची प्रगती. भारतीय अंतराळ संशोधन इस्रोच्या चंद्रयान 4 मोहिमेसाठी आवश्यक असलेले उपकरणांची चाचणी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. या मोहिमेमुळे भारताचे अंतराळ क्षेत्रातील स्थान अजून मजबूत होईल आणि भारताला सशक्तीकरणाकडे आपलं पहिलं पाऊल वाटचाल सुरुवात होईल, जेणेकरून मेक इन इंडिया अंतर्गत भारत काही गोष्टी बनवू शकेल असा दावा जाणकारांच्या मते आहे. कृषी क्षेत्रासाठी नवीन योजना, शेतकरी क्रेडिट कार्ड KCC धोरणाबद्दल जाणून घेऊया. केंद्र सरकारने म्हणजेच मोदी सरकारने शेतकरी क्रेडिट कार्ड KCC योजनेत बदल केले आहेत, ज्यामुळे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यासाठी प्रक्रिया अधिक सोपी होईल आणि जलद गतीने वाढेल, ज्यामुळे शेतकऱ्यांचे कर्ज मिळून शेतकऱ्यांना आपल्या आर्थिक व्यवस्थेकडे सुद्धा लक्ष देता येईल किंवा शेतीमधून जे आहे चांगला एक मोबदला काढता येईल असं सरकारचं मत आहे शकतं. ज्यामुळे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना कर्ज मिळण्याची प्रक्रिया तर सोपी होईलच, मात्र त्यांचं आर्थिक सशक्तीकरण जास्त महत्त्वाचं असल्याचं सरकारचं मत आहे आणि यासाठीचा निर्णय सरकारने घेतल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. KCC card कधी उपलब्ध होईल याचा अद्याप निर्णय झालेला नाही, मात्र त्याची प्रक्रिया सोपी करण्यात आली आहे आणि जलद करण्यात आलेली आहे. हवामान बदलावर आंतरराष्ट्रीय परिषद, भारतीयांचे प्रतिनिधित्व. हवामान बदलावर आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेत भारताने विकसित राष्ट्रांनी कार्बन उत्सर्जन लक्ष्यांसाठी अधिक योगदान देण्याची मागणी केली आहे. प्रदूषण नियंत्रणासाठी भारताच्या प्रयत्नांवर भर दिला गेला आहे. तसेच भारत आपल्यासाठी राबवत असलेले प्रदूषण नियंत्रणावरचे काही गोष्टी त्यांनी तिथे सांगितल्या आहेत. प्रदूषण नियंत्रित करणे तसेच मात्र कार्बन उत्सर्जनाच्या लक्ष्यासाठी अधिक योगदान देणे या गोष्टीचा उपयोग कसा करता येईल असं भारताकडून सांगण्यात आलं. तसेच जागतिक पर्यावरणाच्या निमित्ताने हवामान दूषित न होणे, कंट्रोल करणे याबाबत योगदान कसं देता येईल यावरही विस्तृत चर्चा झाल्याचं समजतं. ग्रामीण भागासाठी नवीन आरोग्य सुविधा, आयुष्यमान भारत विस्तार. केंद्र सरकारने आयुष्यमान भारत योजनेचा विस्तार ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी नवीन तरतुदी जाहीर केल्या आहेत. यामुळे ग्रामीण जनतेला प्राथमिक आरोग्य सेवा सहज उपलब्ध होणार आहे, जेणेकरून गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत याच्यापर्यंत आयुष्यमान भारताचे कार्ड भेटून त्यांना योजनेचा लाभ चांगला भेटू शकतो, जेणेकरून कोणालाही गरिबीने आर्थिक निकषामुळे आपलं आयुष्य जे आहे संकटात टाकण्याची गरज नाही किंवा आर्थिक ताण येण्याची गरज नाही, या सरकारचा उद्देश पाहायला भेटतो. मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या फटाफट बातम्या.